कशाचा राहण्याचा बंगला 8,500 करोड रुपयाचा आहे. मुंबईला नरिमन पॉइंटला त्याचा राहण्याचा बंगला 8,500 करोड रुपयाचा आहे. 21 मजल्याचा बंगला आहे. त्याचं विमान सुद्धा बंगल्यावर उतरणार आहे, त्याला दुसरीकडे लँड करण्याची गरज नाही. एवढा मोठा श्रीमंत माणूस जन्माला आला, त्याच्या घरात काही कमी नाही, त्याच्या घरात काही कमी नाही. फक्त त्या माणसाला संध्याकाळी झोप येत नाही. 8,500 करोड रुपयाचा बंगला बांधून जर झोप येत नसेल, झोपेची गोळी घ्यावी लागत असेल, तर मला सांगा, गोळीची किंमत जास्त आहे का झोपेची किंमत जास्त आहे का बंगल्याची किंमत जास्त आहे? बोला ना. तुम्हाला गरज झोपेची आहे, तुम्हाला गरज झोपेची आहे. झोप काय येत नाही? भोग बंगल्यामध्ये आहे, त्यामध्ये वृत्ती चंचल आहे, वृत्ती स्थिर नाही. आणि महाराज एवढ्या मोठ्या बंगल्यात झोप येत नाही आणि आमच्या कीर्तनामध्ये बसल्या बसल्या लोक झोपल्याशिवाय राहत नाही. त्याचं एक कारण, कीर्तनामध्ये वृत्ती स्थिर होती. पण कीर्तनामध्ये बसला माणूस वृत्ती स्थिर होती, घर आठवत नाही, मुलं आठवत नाही, प्रपंच आठवत नाही. कमीत कमी 2 तास का होईना आम्हाला सर्वत्वाचा विसर पडतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा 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 विठ्ठला विठ्ठला. 2 तास आम्ही देवाशी एकरूप होतो, 2 तास आम्ही ज्ञानोबा तुकोबारायशी एकरूप होतोय, 2 तास आम्ही सावळराम बाबाशी एकरूप होतोय, वामन बाबाशी एकरूप होतोय. म्हणजे आमची वृत्ती स्थिर होती. आमचं वृत्ती स्थिर होऊन आमचं अंतःकरण पवित्र होतं, पवित्र होतं. माणूस कीर्तनातून गेला ना का माणसाला हलकं हलकं वाटतंय, बरोबर आहे की नाही? कीर्तनामधून माणूस गेला ना त्याला हलकं हलकं वाटतंय, असं वाटतं मला काहीतरी मिळालं. काय मिळालं? समाधान मिळालं. काय मिळालं? समाधान मिळालं. लक्षात आलं का? ते कीर्तनामध्ये मिळतंय, ते मंदिरामध्ये मिळतंय, ते तुमच्या घरात मिळत नाही. जर तुमच्या घरात तुम्हाला समाधान मिळालं असतं तर तुम्ही मंदिरात नसते आले, आले असते का? तुम्हाला घरात मिळत नाही, ते मंदिरामध्ये मिळतंय. जे मंदिरामध्ये मिळतंय म्हणून तुकोबारायांना वाटलंय, ज्ञानोबारायांना वाटलं, माझा बहुजन समाज हा समाधानापासून वंचित नको, आनंदापासून वंचित नको, सुखापासून वंचित नको. वामन बाबाला वाटलंय, सावळराम बाबाला वाटलंय, म्हणून 68 वर्षापूर्वी इथं मंदिर उभं केलं. विठ्ठला विठ्ठला. हा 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 बोला पुंडलिक.